मित्रांनो, मिरज ते दिल्ली दर्शन एक्सप्रेसचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेलच, पण कमेंटमध्ये सगळ्यात जास्त एकच प्रश्न विचारला गेला की दिल्लीहून मिरजला परत येणारी दर्शन एक्सप्रेस ही नेमकी सुटते कधी, ही कोणकोणत्या रेल्वे स्टेशनवरती थांबते, हिचं टायमिंग काय आहे, तिकीट दर काय आहे. मित्रांनो, तुमच्या कमेंटमधील हाच प्रश्न मी आजच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये दिल्लीवरून मिरजला येणारी दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस बद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहत आहात Train Lovers IM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गाडी नंबर 12494 दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस. ही गाडी हजरत निजामुद्दीन दिल्ली ते मिरज जंक्शन दरम्यान धावणारी एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. हजरत निजामुद्दीन दिल्ली ते मिरज जंक्शन हे 1790 किलोमीटरचे अंतर ही गाडी 27 तासामध्ये 14 हॉल्ट घेत पूर्ण करते. ही एक वीकली एक्सप्रेस आहे. ही गाडी प्रत्येक शुक्रवारी हजरत निजामुद्दीन दिल्लीवरून रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी सुटते, तर मिरज जंक्शनला ही गाडी दुसऱ्या दिवशी रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. मित्रांनो, ही गाडी सर्वप्रथम 23 मे 2016 रोजी सुरू करण्यात आली. आता ह्या गाडीच्या कोचेस बद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type rake जोडण्यात येतात. एकूण 22 कोचची ही गाडी आहे. या गाडीमध्ये pantry car, onboard catering, e catering अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. आता या गाडीच्या लोकोमोटिव्ह बद्दल सांगायचं झाल्यास हजरत निजामुद्दीन दिल्ली ते मिरज जंक्शन दरम्यान या गाडीला WAP 7 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास हजरत निजामुद्दीन दिल्ली ते मिरज जंक्शन दरम्यान स्लीपरसाठी 750 रुपये, थर्ड एसीसाठी 1950 रुपये, सेकंड एसीसाठी 2790 रुपये, तर फर्स्ट एसीसाठी 4720 रुपये आहे. आता मित्रांनो, आपण या गाडीचे हजरत निजामुद्दीन दिल्ली ते मिरज जंक्शन दरम्यान रेल्वेचे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी प्रत्येक शुक्रवारी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी हजरत निजामुद्दीन दिल्लीवरून सुटते, तर कोटा जंक्शनला ही गाडी मध्यरात्री 2 वाजून 20 मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 2 वाजून 30 मिनिटांनी गाडी कोटा जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पहाटे 5 वाजून 50 मिनिटांनी गाडी रतलाम जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 55 मिनिटांनी गाडी रतलाम जंक्शनवरून पुढे वडोदरा जंक्शनसाठी निघते. सकाळी 9 वाजून 22 मिनिटांनी गाडी वडोदरा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 9 वाजून 32 मिनिटांनी गाडी वडोदरा जंक्शनवरून पुढे सुरतसाठी निघते. सकाळी 11 वाजून 17 मिनिटांनी गाडी सुरतला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 22 मिनिटांनी गाडी सुरतवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. पुढच्या प्रवासामध्ये दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी वापी, दुपारी 2 वाजून 7 मिनिटांनी वसई रोड असे स्टॉप करत दुपारी 3 वाजून 17 मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. कल्याण जंक्शनवरती या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 20 मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते.
आपल्या पुढच्या प्रवासामध्ये ही गाडी संध्याकाळी 4 वाजून 2 मिनिटांनी कर्जत जंक्शन, संध्याकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी लोणावळा असे स्टॉप करत संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी पुणे जंक्शनला पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनवरून आपला पुढचा प्रवास सुरू करते. संध्याकाळी 7 वाजून 48 मिनिटांनी जेजुरीला स्टॉप करत ही गाडी रात्री 9 वाजून 42 मिनिटांनी साताऱ्याला पोहोचते. सातारा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 9 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी साताऱ्यावरून पुढे कराडसाठी निघते. रात्री 10 वाजून 37 मिनिटांनी ही गाडी कराडला पोहोचते. कराड रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी गाडी कराडवरून पुढे सांगलीसाठी निघते. रात्री 11 वाजून 52 मिनिटांनी ही गाडी सांगलीला पोहोचते. सांगली रेल्वे स्टेशनवरती सुद्धा या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी गाडी सांगलीवरून पुढे मिरज जंक्शनसाठी सुटते. शेवटी 1790 किलोमीटरचा प्रवास करत रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. तर मित्रांनो, ही होती गाडी नंबर 12494 दिल्ली मिरज दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीची संपूर्ण माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिरजवरून पुण्याला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.